आहे. आणि आणि बुलढाण्याच्या देखील काही भागामध्ये ह्युमिडिटीची लेवल वाढल्यामुळे मी नेहमी सांगत असतो, ज्यावेळेस गरमीची लेवल वाढते त्यावेळेस जेव्हा मी हलका पाऊस जरी सांगितला त्यावेळेस त्याचा जोर हा जास्तच राहील असा अंदाज देखील मी तुम्हाला काही दिवसापूर्वी देखील सांगितला आहे. आणि विशेष म्हणजे जो पाऊस आता पुढचं पाऊल जे सरकणार आहे ते भाग असणार आहे, ते जिल्हे असणार आहेत, त्या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. आणि आजसुद्धा रात्रीसुद्धा काही भागामध्ये थोडाफार जोर वाढण्याची शक्यता तितकीच दाट जरी असली मात्र पाऊस लवकरच येत्या सोळा ते सतरा तासामध्ये आपल्या राज्यामधून तो माघार घेतोय आणि ते भाग आहे, ते जिल्हे आहेत, ते देखील आपण लाईव्हच्या शेवटपर्यंत सांगणारच आहोत. तर मित्रांनो, सध्याची कंडिशन आहे, सध्याच्या भागामध्ये पाऊस सक्रिय आहे तो भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर तालुका परिसर, पैठण परिसर, लोणार परिसर, खामगाव परिसर, मेहकर परिसरात देखील हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात झाली आहे. तर काही ठिकाणी थोडे जोरदार पावसाचे देखील ढग म मॉडेलनुसार दिसत आहेत. ते ढग म्हणजे आता सध्या रवाना झाले आहेत अंबड परिसरामध्ये, परतूर परिसरामध्ये देखील इथे देखील हलका ते मध्यम पाऊस वाटोफाटा असेल, रामनगर असेल ह्या भागामध्ये होण्याची शक्यता तितकी दाट आहे. लोणार रिसोड परिसरात देखील पाऊस हलका ते मध्यम होणार आहे. आणि हा जो पाऊस आहे हा आपली दिशा त्याने फिक्स केली आहे. त्याने जवळपास पुढच्या चार ते पाच दिवस चार ते पाच तासामध्ये तो पाऊस अकोला, अमरावतीपर्यंत देखील मजल मारतोय. हिंगोली हिंगोली असेल, नांदेड असेल येथे देखील हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. तर संध्याकाळचं चित्र असं असणार आहे, जवळपास काही भागामध्ये चांगला देखील जोर वाढू शकतो, तो म्हणजे मंठा तालुक्यामध्ये देखील संततधार वाढण्याची शक्यता आहे. देऊळगावच्या परिसराचा जो मंठ्याकडील भाग असेल, विरेगावकडील भाग असेल इकडे देखील पावसाची शक्यता वाढणार आहे. आणि त्यातली त्यात आणखी सांगायचं म्हटलं तर इकडे खामगाव परिसरात, मेहकर परिसराच्या अलीकडचा भाग जो लोणार परिसर असेल, लोणार तालुका असेल या देखील भागामध्ये पाऊस राहणार आहे. निश्चितच मी शेव सांगणारच आहे पाऊस किती वेळापर्यंत आहे, किती तासापर्यंत आहे आणि उद्याचं चित्र कसं असणार आहे. आणि पूर्णतः शंभर टक्के क्लिअर वातावरण देखील उद्याच होणार आहे, पण तो क्लिअर वातावरणाचा जो भाग आहे तो देखील सांगणार आहे. तर अंबड तालुक्यातील पावसाची विश्रांती देखील उद्याच होते. जालना जिल्ह्यातील सर्व भागातली पावसाची विश्रांती उद्याच घेतो आहे. पण दोन कंडिशन आहे, दोन टर्म्स आहेत, त्या देखील तुम्हाला फॉलो करण्यात लागणार आहे. जसे जसे शेतकरी लाईव्हला वाढण्याची संख्या जास्त होईल तेव्हा उद्याचा पाऊस कोणत्या कोणत्या भागातून निघून जाईल हे देखील सांगणार आहे. पण त्या देखील शेतकऱ्यांना विनंती आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन मोजक्या भागात देखील उद्या ढग जमू शकतात, किरकोळ थेंब देखील पडू शकतात, ते भाग देखील मी सांगणारच आहे. तत्पूर्वी आता जो पाऊस चालू आहे तो रात्री कुठे कुठे बर बरसू शकतो हे देखील सांगणार आहे. तो म्हणजे किनवट परिसर, किनवटच्याही सगळीकडे नाही आहे, एक दोन गावाला किंवा दहा बारा गावाला शितोळे रात्री वाढणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात देखील बाउंड्री लगतचा जो निजामाबाद साईडचा जो भाग असेल किंवा किनवट परिसराकडील जो भाग असेल या चंद्रपूर तालुक्यात देखील रात्री शितोळे वाढणार आहेत. हिंगोली जिल्ह्यात देखील रिसोड मार्गे पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. तो पाऊस जास्त काही नाही आहे पण थोडाफार पडू शकतो. वाशिम तालुक्यामध्ये, वाशिम परिसरात देखील रिसोडच मार्गे पाऊस येण्याचे चान्सेस तितके देखील आहेत. गोविंद पाटील सर, जय शिवराय, धन्यवाद.
तर अशी कंडिशन रात्री उद्भवणार आहे. मित्रांनो, सध्या वातावरणाने पूर्णतः कव्हर केलेला आहे. फक्त थोडं थोडंफार चंद्रदर्शन आहे अकोला जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती देखील आहे. मालेगावमध्ये काही ठिकाणी ढग आहेत, काही ठिकाणी आभाळ क्लिअर आहे. नाशिकला देखील तीच कंडिशन आहे. मात्र इकडल्या साईडने हे वातावरण खराब होत, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, माजलगाव असेल, जिंतूर असेल. धन्यवाद नितेश देशमुख सर, राम राम. तर अशी कंडिशन आहे ती देखील बनलेली आहे. बाष्प पूर्णतः फैललेलं आहे. खवल्या खवल्याचा आभाळ आणि अचानकच एक थोडीशी जाडसर थर, एक लेअर देखील बनलेली आहे बऱ्याच भागामध्ये. दिवसा ग गरमीचं प्रमाण अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत जास्त होतं. उन्हाचा चटका देखील तितकाच जास्त होता. त्यामुळे थेंब थेंब का होईना पाऊस रात्री देखील ह्या भागामध्ये येईल. पैठण तालुक्यामध्ये सध्या चाल पाऊस चालू आहे.
उन्हाचा चटका देखील तितकाच जास्त होता, त्यामुळे थेंब थेंब का होईना पाऊस रात्री देखील ह्या भागामध्ये येईल. पैठण.
तर अशा पद्धतीची कंडिशन आहे ती देखील सांगण्यात येत आहे. आणि उद्यापासून वातावरण पूर्णतः विश्रांती घेते. तर उद्या कुठे कुठे विश्रांती घेणार आहे, उद्या कसं कसं वातावरण राहणार आहे त्या देखील भागाची माहिती लगेच मी देणार आहे. आणि काही भागामध्ये उद्या देखील ढगाळ वातावरण होऊ शकतं, किरकोळ थेंब देखील सुटू शकतात. तो भाग आहे मालेगाव परिसर, पण वातावरण क्लिअर होणार आहे, घाबरायचं काही कारण नाही. उद्या पाऊस विश्रांती देतोय, उद्या पाऊस सुटका घेतो तो म्हणजे नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, अहमदनगर जिल्हा तसेच सोलापूर, सांगली परिसरात पूर्णतः क्लिअर वातावरण उद्या होतं आहे. लाईव्हच्यामुळे लवकर केला आहे. आज आमची तर उद्या आमची तर यात्रा आहे आणि यात्रासाठी खूप गर्दी होती. पाहुणे पाहुणे देखील आमच्या गावामध्ये येत आहेत, त्यामुळे त्यांना वेळ मिळावा म्हणून आज लाईव्ह लवकर घेतो आहे, बाकी दुसरं काही कारण नाही आहे. तर उद्या देखील लातूर जिल्ह्यामध्ये देखील काही भागामध्ये जसं की बाउंड्री लगतचा भाग असेल, सावंतवाडी असेल.